मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण लोकजागर या सदराखाली चर्चा करत आहोत. मित्रांनो, खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये परिस्थिती एवढी बिघडलेली आहे, सामाजिक परिस्थिती आणि राजकारणाचं चित्र असं बिघडलेलं आहे की मागच्या म्हणजे 2019 ते 2024 या लोकसभेमध्ये भारत एकूण जे संसद सदस्य होते त्याच्यामध्ये 41% गुन्हेगार प्रवृत्तीचे होते, सिरियस गुन्हे ज्यांच्यामध्ये होते. आणि जास्तीत पहिल्या नंबरवरती अर्थातच भारतीय जनता पार्टी आहे होती. मुख्य मुद्दा असा आहे की सध्या राजकारण आणि गुंडांची टोळी याच्यामधला फरक जवळपास मिटत आलेला आहे. अनेक गुन्हेगार, अनेक मोठे मोठे गुन्हेगार मान्यताप्राप्त राजकीय पक्षाचं तिकीट घेतात, निवडून येतात, मंत्री सुद्धा होतात. प्रज्ञा ठाकूर आपल्याला माहिती आहे, amitshah आपल्याला माहिती आहे, त्यांच्यावरच्या केसेस वगैरे त्यांनी नंतर त्या कशा काय हे झालं ते आपल्याला माहिती आहे, जाऊ द्या. मुख्य अनेक गुन्हेगार आहेत, रेपिस्ट आहेत, बलात्कारी आहेत, खुनी आहेत, म्हणजे खुनी आहेत, आतंकवादी आहेत, भ्रष्टाचारी तर आहेतच आहेत. असो, मुख्य मुद्दा कसा आहे की या सगळ्याचा परिणाम सगळीकडे झालेला आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संदर्भात आपण जेव्हा विचार करतो आणि पुढच्या निवडणुकीचा विचार करतो तेव्हा असं वाटते की महाराष्ट्रामध्ये जे राजकारण बदललं म्हणजे मोदी आणि शहा यांच्या राष्ट्रीय पातळीवरच्या उदयाबरोबर महाराष्ट्रातलं राजकारण अंतर्बाह्य बदललं. त्यापूर्वी महाराष्ट्राचे नेते म्हणून दोन होते, दोन नेते होते जे महाराष्ट्राचे आणि केवळ महाराष्ट्राचे नाही तर देशामध्ये सुद्धा त्यांचा दबदबा होता. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये, आधी तर प्रमोद महाजन वगैरे होते ते जाऊ द्या, पण नंतर 2014च्या नंतर एक गोपीनाथ मुंडे होते आणि नितीन गडकरी होते. दोन्हीही मोठे नेते होते महाराष्ट्राच्या दृष्टीने तर होतेच, पण नितीन गडकरी राष्ट्रीय अध्यक्ष सुद्धा होते. पण जसं यांचं स्थान किंवा महत्व मोदी आणि शहा यांचं वाढलं, मोदींचं वाढल्याबरोबर मग शहा यांचं आपोआपच वाढलं आणि त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण सुद्धा बदललं. तिकडे गोपीनाथ मुंडे यांचा अपघाती मृत्यू झाला, त्याच्याबद्दलही लोकांच्या मनात संशय आहे, पण असो, तो काय आपला आजचा विषय नाही. गडकरींचं महत्व एकदम कमी व्हावं, कारण ते राष्ट्रीय पातळीवरती मोदींच्या दृष्टीनं ते अडचणीचं प्रकरण होतं आणि म्हणून गडकरींना शह देण्यासाठी, गडकरींचं महत्व कमी करण्यासाठी, त्यांचं राजकारण खतम करण्यासाठी, खच्ची करण्यासाठी काय झालं तर शहा आणि मोदी यांनी देवेन्द्र फडणवीस यांना राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महत्व द्यायला सुरुवात केली. जशी महाराष्ट्राची निवडणूक झाली, लोकसभेच्या नंतर महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यामध्ये सरकार बनवण्याची वेळ आली, त्यावेळेस गडकरी मुख्यमंत्री होतील असं वाटत होतं, पण देवेन्द्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. वास्तविक त्यावेळेस देवेन्द्र फडणवीस अतिशय ज्युनियर होते, त्यांचं तेवढं महत्व नव्हतं, अनुभव तर नव्हताच. एकनाथ खडसे सारखे किंवा यांच्यासारखे आपले गडकरी सारखे किंवा आणखी बरेच नेते होते जे फडणवीसांच्या पेक्षा कितीतरी पटीनं सिनियर होते मग आणि महत्वाचे सुद्धा होते, पण त्यांना बाजूला करण्यात आलं. मग असं का करण्यात आलं? गडकरींच्या तुलनेमध्ये फडणवीसांना पुढे का आणण्यात आलं? तर महत्व एक इथे प्रश्न निर्माण होतो की देवेंद्र फडणवीस हे राजकीय दृष्ट्या देवेंद्र फडणवीस हे अमित शहांचे शार्प शूटर होते का? देवेंद्र फडणवीस हे अमित शहा यांचे शार्प शूटर होते का? आहेत का? आतापर्यंत त्यांचा किंवा आता त्यांचा रोल बदलला आहे का? पुढे त्यांचं काय होणार? या संदर्भात आपण चर्चा करत आहोत. आपण आता मी असं का म्हणतो की गडकरी म्हणजे देवेंद्र फडणवीस हे अमित शहांचे शार्प शूटर असं जेव्हा म्हणतो, राजकीय शार्प शूटर असं जेव्हा म्हणतो, तेव्हा आपण त्यांचे कारनामे बघूया. आपण त्यांनी पहिले सगळ्यात महत्वाची गोष्ट, देवेंद्र फडणवीस यांनी गडकरींचा पत्ता साफ केला. मुंडे तर आधी गेलेच, पण मग त्यांची मुलगी जी होती पंकजा मुंडे, आणि ओबीसी समाजाचं मोठं ऍक्सेप्टन्स गोपीनाथजी मुंडे यांच्या मागे होतं, त्यामुळे पंकजा मुंडे यांना सुद्धा मराठवाडा आणि बाहेर सुद्धा चांगला प्रतिसाद होता, जनतेच्या भावना सद्भावना त्यांच्या पाठीशी होत्या, तरी सुद्धा त्यांचा गेम केला गेला. पंकजा मुंडेंचा गेम केला गेला, बावनकुळेंचं तिकीट कापलं गेलं ओबीसी मधल्या, सुधीर मुनगंटीवारांसारखे सिनियर माणसं त्यांचं तिकीट मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे आधीच्या निवडणुकीमध्ये मिळेल की नाही याची शंका होती. 19च्या निवडणुकीला आधी सुद्धा विनोद तावडेचा पत्ता साफ करण्यात आला. हे समजा त्यांच्या राजकीय आणखी बरीच नावं आहेत, पण जाऊ द्या, तेवढी यादी आपल्याला वाचत बसायला वेळ नाही. पण समजा हे भाजपामधलं झालं, भाजपामधला गेम कुणी केला, खात्मा कोणी केला फडणवीसांच्या हातानं, तर तो या लोकांचा आणखी काही लोक आहेत. पण सगळ्यात मोठं शार्प शूटिंग करण्यासाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवार यांचे राष्ट्रवादी पक्ष फोडणं हे सुद्धा कोणी केलं, तर हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या हाताने घडवून आणलं. म्हणजे शिवसेना फोडण्याचं कामही देवेंद्र फडणवीस यांनी, अतिशय ज्युनियर देवेंद्र फडणवीस काय फार मॅच्युअर असे नेते नाही आहेत किंवा त्यांचं बोलणं आक्रस्ताळेपणाचं आहे, त्यांच्यावरती काही कोणी फार प्रेम करतात असंही नाही आहे, पण तरी सुद्धा उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, त्यांची स्वतःची ताकद नाही आहे, पण मोदी शहा यांच्या इशाऱ्यावर, त्यांच्या ताकदीनं, त्यांच्या सत्तेच्या भरोश्यावर, त्यांच्या पैशाच्या भरोश्यावर, त्यांच्या एजन्सीच्या भरोश्यावर, ईडी सीबीआय वगैरे जे आहेत यांच्या भरोश्यावर, न्यायालयामध्ये काय काय गडबडी झाल्या त्यांच्या भरोश्यावर काय झालं की त्यांनी शिवसेनाही फोडली, शरद पवारांची राष्ट्रवादी सुद्धा फोडली. लक्षात घ्या तुम्ही कुणाचे गेम केले आणि म्हणून मग कुणाचं एन्काउंटर केलं, राजकीय एन्काउंटर कुणाकुणाचं, दोन पक्षांचं केलं आणि मग ते त्यांचे ते बाकीचे जे होते राष्ट्रीय समाज पक्षाचे जानकर बिनकर हे जे होते ते तर जाऊ द्या, ते छोट्या छोट्या केस आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये फडणवीसांचा वर्चस्व वाढल्याबरोबर 14 की 17, मला एक्झॅक्ट आकडा आठवत नाही, पण त्यांच्याच आमदारांना सांगितलं की 14 की 17 ओबीसी आमदार, सिटिंग आमदारांचं तिकीट कापलं, सिटिंग आमदारांचं तिकीट कापलं. मला वाटतं 17 तो फिगर असावा.
कमी जास्त असेल, पण ओबीसींच्या लक्षात घ्या, कारण फडणवीसांना स्वतःचं राजकारण पुढे करायचं होतं, वाढवायचं होतं आणि त्यामुळे त्यांचा गेम करण्यात आला. आणि म्हणून या लेवलवरती, राजकीय लेवलवरती जसं शार्प शूटिंगचं काम यांनी केलं फडणवीसांच्या माध्यमातून, तसंच फडणवीसांनी दुसरं महाराष्ट्राच्या बाबतीत कोणतं शार्प शूटिंगचं काम केलं बघा, कोणत्या प्रकारचं केलं, तर फडणवीसांनी तिथे राहून, मुख्यमंत्री पदावरती राहून अनेक प्रकल्प, महाराष्ट्रामधले अनेक प्रकल्प गुजरातकडे जाऊ दिले, शांतपणे जाऊ दिले, बिनबोभाट जाऊ दिले, त्यासाठी मदत केली फडणवीसांनी. त्यावेळेस त्यांचं महाराष्ट्र प्रेम उफाळून आलेलं नाही किंवा मराठी गुजराती हाही वाद काही त्यांच्या दृष्टीने महत्वाचा नव्हता. तर ते कोणते प्रकल्प खूप बरेच महत्वाचे आहेत, पण त्यातले महत्वाचे प्रकल्प आपण बघूया. बघा, टाटा एअरबस एअरक्राफ्टचा जो प्रकल्प आहे तो प्रोजेक्ट 22,000 कोटीचा आहे. टाटा एअरक्राफ्ट आणि एअरबसचा जो प्रकल्प आहे तो महाराष्ट्राच्या ऐवजी गुजरातमध्ये गेला, 22,000 कोटींचा तो प्रोजेक्ट आहे. वेदांता फॉक्सकॉन तो प्रोजेक्ट आहे 1,63,000 कोटीचा, त्याच्यापेक्षा म्हणजे कितीतरी पटीनं मोठा, म्हणजे 8 पटीनं मोठा म्हणता येईल, म्हणजे टाटा एअरबसपेक्षा हा वेदांताचा प्रकल्प 1,63,000 कोटीचा. त्यानंतरचा बल्क ड्रग्ज पार्क 1,900 करोड रुपयांचा प्रोजेक्ट. त्यानंतर Gujarat international finance tech city, त्यानंतर पाचवा diamond research and mercantile city, असे अनेक हे महत्वाचे 5 प्रोजेक्ट मी तुम्हाला सांगितले. हे असे अनेक प्रोजेक्ट हे गुजरातमध्ये गेले, बिनबोभाट गेले, यांनी मदत केली. 1-1.5 दिवसाचे जे मुख्यमंत्री झाले होते ना, त्या काळामध्ये त्यांनी अनेक अशा फाईल ओके केल्या म्हणतात, सह्या केल्या म्हणतात. खरं खोटं हे माहित नाही, त्यामुळे बोलता येत नाही, पण अशी गोष्ट हे आहे. एवढंच नव्हे तर अमित शहा ज्या केसमध्ये, गुजरातमधल्या केसमध्ये जेलमध्ये होते, त्यामधल्या जज लोयाच्या केसमध्ये सुद्धा जज लोयाचा मर्डर झाला अशा प्रकारचा आरोप आहे, अशा प्रकारचे अनेक पुरावे आहेत आणि अजूनही लोकांच्या मनातला संशय तो आहे. आणि त्यामध्ये सुद्धा फडणवीसांची काहीतरी महत्वाची भूमिका आहे अशा प्रकारचं बोललं जाते, आजही बोललं जाते, आजही बोललं जाते. आणि म्हणून गंमत अशी आहे की मग हे सगळं यांच्यासोबतच काय केलं फडणवीसांच्या माध्यमातून, शार्प शूटर ज्याला म्हणतो मी म्हणून, कारण काय मुख्यमंत्री जे आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवारांना इकडे घेतलं, शिंदेना इकडे घेतलं आणि त्यांचा सुद्धा गेम वेगळ्या पद्धतीनं, तर ते जाऊ द्या त्यानंतर, कारण व्हिडिओ लांबेल म्हणून हे जरा यावेळेस बोलणं जास्त हे नाही. महत्वाची गोष्ट अशी आहे की हे जे देवेंद्र फडणवीस, आता गंमत अशी झालेली आहे की देवेंद्र फडणवीस हे अमित शहाचे आणि नरेंद्र मोदींचे हे त्यांच्या वतीनं शार्प शूटर आहेत, याबद्दल वाद नाही. राजकीय दृष्ट्या शार्प शूटर आहे ते. बड्या बड्या लोकांचा यांनी खात्मा केला, बड्या बड्या लोकांचा एन्काउंटर केलेला आहे, हे सत्य आहे. पण मग आता गंमत अशी झाली की आता मात्र मोदी विरुद्ध भागवत अशी लढाई सुरू झाली. याच्यामध्ये फडणवीसांनी एक आणखी पाप केलं, महाराष्ट्राच्या दृष्टीनं नव्हे देशाच्या दृष्टीनं, देशद्रोहाच्या लेवलचं जे पाप ज्याला म्हणता येईल. मुख्य जेव्हा कोरोनामध्ये सारा महाराष्ट्र झळीमध्ये अगदी मरायला टेकला होता अशी परिस्थिती होती, त्या काळामध्ये मुख्यमंत्री निधीमध्ये पैसे देऊ नका असं म्हणण्याचं काम, असं म्हणण्याचं पाप, असं म्हणण्याचा राष्ट्रद्रोह, देशद्रोह फडणवीस यांनी जाहीरपणे केलेला आहे. कारण त्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि जनता मेली तरी चालेल पण उद्धव ठाकरेंना पॉप्युलरिटी मिळायला नको स्वार्थासाठी, हे सुद्धा मोठं पाप फडणवीस यांनी केलं. तर अशा या पापामध्ये भागीदार असलेल्या देवेंद्र फडणवीसांचं काय झालं नंतर मात्र त्यांची महत्वाकांक्षा वाढली आणि महत्वाकांक्षा वाढल्यामुळे मग ते पंतप्रधान वगैरे व्हायचे स्वप्न पाहायला लागले आणि मग त्यांचा एन्काउंटर करण्याचं काम, राजकीय एन्काउंटर amitshah यांनी वगैरे केलं. त्यांचे कसे पंख छाटले, दुसऱ्यांदा मुख्यमंत्री कसं होऊ दिलं नाही, उपमुख्यमंत्री पदावर त्यांना समाधान मानावं लागलं, त्यानंतर दोन दोन आणखी एक उपमुख्यमंत्री अजित पवारांना आणलं. हे सगळं शहा यांनी केलं. हे चालत राहते राजकारणामध्ये, मुद्दा तो नाही. पण आताची परिस्थिती अशी आहे की मोहन भागवत विरुद्ध मोदी, संघ विरुद्ध भाजपा, म्हणजे मोदींची भाजपा, अशी लढाई सुरू झालेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे 101% का 1000% त्यांच्या वडिलांपासून हे संघाचं प्रॉडक्ट आहे. मोदी ही संघाचंच प्रॉडक्ट आहे हे जरी खरं असलं तरी मोहन भागवतांचे हे जवळचे आहेत, लहानपणापासून समजा अंग खांद्यावर खेळले आहे असं म्हणता येईल. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा सारा देश मोदींच्या विरोधामध्ये उभा आहे, सारा देश शहांच्या विरोधामध्ये उभा आहे आणि प्रत्यक्ष संघ आणि मोहन भागवत शहाच्या आणि मोदींच्या विरोधामध्ये उभे ठाकलेले आहेत, त्यांची टवाळी करतात, त्यांचे कपडे फाडत आहेत, त्यांची टिंगल उडवत आहे आणि खुद्द JP Nadda यांनी शहा आणि मोदी यांच्या म्हणण्यानुसारच बोलले असणार की आम्हाला संघाची गरज नाही, असं म्हणून संघाचेही कपडे फाडण्याचं काम, धोतर उतरवण्याचं काम जसं मोदी शहांनी केलं, नड्डांनी केलं, आता शहा आणि त्यांचे कपडे फाडण्याचं काम भागवत करत आहेत. अशा वेळेस मोदी शहांच्या पापाचे भागीदार असलेले देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या बाजूने राहणार, मोदी शहाच्या बाजूने राहणार की माफीचे साक्षीदार म्हणून मोहन भागवत यांच्या कळपामध्ये सामील होणार, या संदर्भात आपल्याला काळच याचं उत्तर देईल. फार थोडे दिवस थांबावं लागेल, व्हिडिओ लांबतो आहे म्हणून आपण या संदर्भातला विचार सविस्तरपणे पुढच्या व्हिडिओमध्ये करू. तोपर्यंत आपण बघत राहा Rashtra Maharashtra. आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.